करा पाय गोळा. अहो लय डोकं दुखू राहिलं हो माझं, उठा ना.
मी जेवलो, झोप झाली झोप.
या माणसं लय वैतागले. अहो, उठा ना, लय डोकं दुखू राहिलं माझं. आई ग, हे देवा. अहो गोळी आणा, ओ गोळी आणा, ओ उठा ना.
त्या गोळ्या होत्या ना घरामध्ये, घे ना एखादी, जाय ना काल कागदी नेऊ.
अहो Bhandan नका लावू ना, गोळी आणा ना. आई ग, अहो लय डोकं दुखू राहिलं हो माझं.
जास्त दुखत आहे का? जास्त
बाप रे.
पस्तावा झाला बुवा. कोको ते कुठं होत्या गोळ्या?
अहो त्या तिथं कपाटामध्ये ठेवल्या असेल, पहा ना.
लय वायता काय बुवा देवाला, तुला बायको करून वायता का आलाय भाऊ.
आई ग. अहो तुमच्याशी लग्न केलं तेव्हापासून डोकं फटफट फटफट करून राहिलं, पण आज जास्त दुखू लागलंय.
हम्म. लग्नाला 6 वर्ष झाले नाही. धर खाय घेतो पुण्या एकटी.
आता हे काढायला पण मलाच लावून राहिले का? काय माणूस आहे ग बाई.
घे काढ, ये पाणी घे. मी आलो माळ्यातून जाऊन. नाही का? मी काय तू
हम्म.
माळ्यातून आलो, झोप येडे जवळ.
हम्म.
हं?
जा ना, घोटू बी द्यायला पाणी.
थोडं मी काय म्हणतो, एक काम कर ना, मला 50 रुपये दे ना 90 द्यायला.
हम्म. अहो काय म्हणू तुम्हाला, इथं माझं डोकं दुखू राहिलं आणि तुम्ही 90 फायन्टी काय चाललंय तुमचं? जा बरं तुम्ही, जा बरं, जा बरं तुम्ही, जा बरं, जा बरं,
अरे काय वायता काय बायको. मी चाललोय माळ्यामध्ये बघा.
जा बरं, निघा बरं, निघा. वैताग आहे ग बाई, ताण आहे मला.
ओ शिरपतराव.
कोण?
अहो मी बाब्या.
हो ग बाई, तुम्ही?
हा.
या ना, या ना.
हा. कुठं?
हो या ना, बसा ना.
हो, असं काय करता तुम्ही?
अहो असे काय करू राहिले, पहिल्यांदा पाहिल्यासारखं. या ना, बसा ना.
नाही नाही, कुठं बसू?
अहो एवढं आवरलं तुमच्यासाठी, या ना, बसा ना.
हा, काय आवरलं?
अहो असे का बरं घाबरू राहिले, या ना.
अहो शिरप्या कुठे?
अहो या ना, बसा तसंही. अहो बसा तसंही, बसा.
बसतो मी. बसतो पण मग.
अहो बसा ना. काय असं पहिल्यांदा पाहिल्यासारखं करू राहिले बाई मला?
नाही नाही, अहो पण मग हा.
बसा जरा. अहो का बरं तुम्ही असे, मला पहिल्यांदा पाहिलं का काय?
मग तुम्ही हात काढा ना, हात काढा ना.
हा बाई, मला पहिल्यांदा पाहिलं असं करू राहिले तुम्ही.
अहो पण.
बरं मी काय म्हणते, चला ना मध्ये.
हा.
अहो चला ना हो मध्ये.
कशाला?
अहो लय मस्त मौसम आहे, लय भारी वाटू राहिलं, चला ना.
ओ अहो तुम्ही, मी कोण आहे? बाब्या आहे मी, बाब्या.
अहो बाब्या असो छाब्या असो, चला ना मधी, चला.
अहो मी नवरा नाही तुमचा.
मग काय होतं, चला ना.
न
माणूस तर आहे ना, का माणसामध्ये नाहीये तुम्ही?
नाही आहे मी. आईला काय वहिनींना काय झालं?
हा चला हो, चला चला हो, चला चल.
नाही नाही ओ, अहो असं कसं काय बोलता बा? अहो मी शिरपतला भेटायला आलो, त्या तो कुठे आहे मला सांगा.
अहो त्यांना जाऊ द्या ना, तुम्ही चला ना, चला हो, चला.
अहो नाही हो, नाही ना, कसं काय चाल?
का बरं तुम्ही माणसामध्ये नाहीये?
अहो काय बोलावं आता या वहिनींना.
हा, चला हो, चला चला ना.
नाही नाही ना, अहो नाही.
मी काही चांगली दिसायला नाहीये का?
अरे तसं नाही हो.
मी चांगली, मला नाक नाहीये का? डोळे नाहीये का?
नाही नाही ना, अहो सगळं आहे तुम्हाला, पण मला नाही ना चालणार या गोष्टी.
मग चला ना हो, चला ना.
मी येतो या बा.
अहो चला हो. नका हो नका, का बरं?
नाही ना, मला शिरपतकडं.
तुम्ही कधी बाई माणसाला बघितलं नाहीये का?
अहो सगळ्यांना पाहिलं मी, पण ते शिरपतला भेटायला आलो.
राहू द्या हो शिरप्या, चला तुम्ही मध्ये चला हो, चला ना हो.
नाही ना, नाही ना, मध्ये कसं काय? हो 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 हो, नाही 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 मी.
भाई एवढे घाबरू राहिले तसं काय बाई, कधी बाईला बघितलंच नाही जगात?
अहो तुम्ही ना, तसं नाही हो, लय बाया पाहिल्या पण तुमच्यासारखे बापरे डायरेक्ट नाही नाही नाही.
काय मी एकटीच बाई पाहिली का काय? मग चला ना हो, चला ना.
मी ना शिरपत आला का मला फोन करा, मी येतो तेव्हा.
अहो चला. अहो जाऊ द्या, तो शिरप्या तो गेला शेतावर. चला चला हो.
नाही ना हो, अहो सोडा तुम्ही हात.
मी आज लई मूड मध्ये तुम्हाला काय सांगू, लईच मूड आला. चला बरं, उठा हो, उठा हो.
अहो पण मग शिरपतला येऊ द्या. नाही ना, नाही अहो कसं काय शक्य आहे?
हा? जास्त बोलायचं नाही हं माझ्या पुढं. शिरपतरावची बायको आहे, शिरपतरावची बायको. मला जर नाही म्हटलं तर पा चलता का?
बापरे. ओ अहो हे चुकीचं आहे हो.
सगळ्या दुनियाला वरडल, सांगेन यांनी माझ्यावर हात टाकला.
काय? ओ बापरे. अहो तुम्ही जा टाकू राहिले ना.
अरे चलतो का नाही तू?
अरे बापरे.
चाल मध्ये होय मुकट्यानी, चाल चाल लवकर का गुमान.
बरं येतो येतो.
बाई माणसाला पाहिलं नाही का?
हा.
चाल लवकर,
बापरे, काय मोठं संकट आलं.
चाल लवकर.
शिरपत, ओ शिरपतराव, ओ अरे बापरे.
हा आता कस
बापा बाबा बाबा बाबा, ही बाई काय करेल बघा आता. देवा देवा वाचव रे बाबा.
काय बाईला पहिल्यांदा बघितलं का काय तू?
नाही दे.
काढ कपडे.
हा
अरे कपडे काढ, काढ लवकर कपडे काढ, भरा भरा कपडे.
हो बापरे, कपडे काढतो
माझा शिरप्या कसं पटकन न सांगितल्यापेक्षा तो पटकन कपडे काढतो. काढ कपडे, काढ भरा भरा कपडे.
काढतो काढतो. बापरे शिरपतराव,
हा या आवाज कोणाला देतो? मुकटनी बस, नाही तर शेजारच्या बायांना बोलवल.
बापरे शिरपतराव.
झोप झोप गुबन पळा,
हो, काय करायले हो बाबा?
झोपा झोपा
अरे बापरे, काय? अरे बापरे. अहो नका हो, माझा ऐका.
झोपा.
अरे बापरे. ओ शिरपतराव, अहो अहो जुलूम आहे हा शिरपतराव. अहो अहो नका हो, अहो काय करताय हो, अहो नका. अहो अहो मला बायको आहे ना हो, तुम्ही कसं काय असं करता? अहो वहिनी, मी तुम्हाला किती चांगलं समजवतो तू वहिनी सोडा. अरे बापरे, ओ हो हो वहिनी, अहो बापरे वहिनी, अहो एवढ्या आला नका करू. काय झालंय तुम्हाला आज? एवढा जोश आला तुम्हाला? बापरे सोडा हो वहिनी, ओ बापरे.
एवढा घाम कधीच निघाला नाही माझा. बाबा बाबा बाबा, वहिनींनी लय घाम काढला माझा. बाप रे बाप.
गणपतराव का लय लांब येणं गेलं.
हा. अहो, तुम्ही आले काय?
हा.
बस बस.
बस ना, बस ना.
हा.
बस ना, आज लय लांब येणं गेलं.
हा.
लय लांब लांब येणं गेलं म्हणून.
अहो, तुमच्याकडे भेटायला आलो ना मी.
पाहुणा चहा भेटू का नाही काही?
झालं आमचं सगळं.
चहा पाणी सगळं उरकलं?
सगळं उरकलं.
नाही, तशी माझी बायको आहे ना, पाहुणा आला ना, ती तसं काय लावित नाही, प्रत्येकाला चहा पाणी करतीच.
हां. नाही, बरोबर आहे.
मला पण तिला वळण लई.
हो ना.
हा, ते तेवढं ते राहिलं का डोकं राहिलं?
हा.
हं?
माझं डोकं दुखायला लागलं.
बरं, मी काय म्हणते, त्या पाहुण्याला जाऊ दे ना.
हं?
पाहुण्याला जाऊ दे आता. आवरलं त्यांचं चहा पाणी.
तर आपण नंतर भेटू मग.
हा, तुम्ही गेले चला.
हा.
तिचं ना डोकं दुखत होतं ना, म्हणून मी लवकर आलो.
हा. असं आहे का?
हा.
लय लवकर आले तुम्ही.
मला वाटलं चहा प्यायचा ना का तोंड जळालं काय, तुम्ही लय गागत होते.
झालं त्यांचं, जाऊ दे त्यांना.
जाऊ.
मग ते पैशाचं देवाणघेवाणीचं नंतर बोलायचं का?
हा, ते नंतर बोलतो फोनवर बोलू.
आहे का पैसे मग देत?
नाही, आता फोनवर बोलू आपण.
जाऊ दे, पैसे सोडून देतो मी तुम्हाला.
का बरं?
जाऊ दे बा. ओ, माणसाकडे नसले तर कुठून देईल, नाही का?
हा, बरोबर आहे.
आणि नाही आहे ना तुमच्याकडं?
नाही, आता नाही, माझ्याकडे एक रुपया नाही द्यायला.
आणि आले बी तरी देऊ नका. जाऊ द्या, मी सोडून दिले.
काय देऊ का नको पैसे?
ते जे म्हणतील ते करा.
सोडून दिले तुम्हाला.
चालेल चालेल.
हां, येऊ मग.
हा, परत अडचण आली ये जाऊ पैसा तुम्हाला काय.
हा.
जाऊ द्या ना.
हा, पैसेच घ्यायला आलो होतो, पण आता सोडून दिले मी.
बरं बरं, चालेल.
हा, येऊ का वहिनी?
हा, त्याला तुम्हाला आमची किवारी किव गरीबाची किवारी.
हा, गरिबाची खूप दया येते मला.
<laughs> नाही, खरंच गरीब माणूस आहे मी.
हो, खरे.
बायकोचं डोकं दुखत होतं, दवाखान्यात सुद्धा नाही नेलं मी. पण ते गोळ्या दिल्या, मग बांधली माझ्यासोबत होती.
हा. कोणत्या गोळ्या दिल्या?
त्या गोळ्या आहे ना, तिला त्या डोक्याच्या गोळ्या देते ना.
हो, राहू द्या ना.
तिला तिला गोळ्या देते ना, यबे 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 गोळ्या, पण तिनं डोकं लगेच थांबलं बरं का.
या गोळ्या आहे का?
हा.
अरे बापरे, शिरपतरावाने डोक्याच्या गोळ्याने पावरच्या गोळ्या दिल्या म्हणून वहिनीला पावर आली होती. चालेल, त्यामुळे वहिनीने मला मध्ये घेतलं काय. सगळाच खेळ झाला. आता काय बोलायचं बा. <laughs> हा, हे पॉवरफुल गोळी आहे हो.
हा, पण डोकं लगेच राहिलं असेल ते.
थांबलं ना.
मागं तिने असं डोकं बांधलं जाम.
हो.
मग एक तासामध्ये तर ते कपडे झालं की नाही कपडे गोळ्या चांगले.
बरं, येऊ का मग?
हा.
सोडले पैसे. हा.
हो हो.
चल, येऊ का वहिनी?
हा हा.
हा.
डोकं थांबलं ना.
हा.
आता चाल बरं, अंडे बिंडे बनव मला मस्त.
बरं, मसाल्याचे करू का साधं करू?
अंडा अंडा कढी बनव.
अंडा करी करू का आणि भाकरी करू का पोळ्या?
हम्म. नाही, बाचा भाकरी.
बरं, चालतं, करते.
नाही तर मग ज्वारीच्या करा.
हा, चालेल, करते करते.
तेच मला लय काळजी पडली होती तुझ्या डोक्याची.
हा हा, करते करते.